महाराष्ट्रातील Mahayuti सरकारमध्ये उपमुख्यमंत्री eknath shinde आणि मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यातील संबंधांमध्ये तणाव वाढत असल्याचे संकेत मिळत आहेत. शिंदे यांनी फडणवीस यांच्या अध्यक्षतेखालील अनेक महत्त्वाच्या बैठकींना अनुपस्थितीत राहणं तसंच स्वतंत्र कोऑर्डिनेशन कक्षाची स्थापना करणं हे त्यांच्या वाढत्या असंतोषाचं उदाहरण आहे. यामुळे शिंदे यांच्या राजकीय ताकदीत वाढ होत असल्याचं दिसून येतंय. फडणवीस यांनी नगर विकास विभागाशी संबंधित बैठका बोलावल्या असताना शिंदे यांनी त्यात सहभागी न होता मलंगगड येथील कार्यक्रमाला उपस्थिती लावली. यामुळे त्यांच्या नाराजीबद्दल नव्यानं चर्चा सुरू झाली आहे. तसंच शिंदे यांनी मुख्यमंत्र्यांच्या वॉर रूमच्या धर्तीवर स्वतंत्र कोऑर्डिनेशन कक्षाची स्थापना केली आहे, ज्याद्वारे त्यांच्या खात्यातील प्रकल्पांचा आढावा घेतला जाणार असल्याचं बोललं जातंय. हे पाऊल फडणवीस यांना शह देण्याचा प्रयत्न म्हणून पाहिलं जातं. आता शिंदे हे फडणवीसांना खरंच भारी पडणार का? शिंदेंनी फडणवीसांच्या विरोधात फिल्डिंग लावली आहे का? जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका. प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर राज्यात Mahayuti सरकार स्थापन झालं. तेव्हापासूनच वाद सुरू होऊन मंत्रिमंडळ विस्तार, पदवाटप, पालकमंत्री या सगळ्याला उशीर होत गेला. त्यात शिंदेंना गृहमंत्री पदाची अपेक्षा होती, पण त्यांना तेही मिळालं नाही आणि त्यांच्या गटातीलच काही मंत्र्यांना पालकमंत्री पदांपासून वगळण्यात आलं. त्यामुळे संपूर्ण शिंदे गटच नाराज झाला. पण आता ज्या काही बातम्या येत आहेत त्यावरून शिंदे आणि शरद पवार यांच्यात काहीतरी शिजतंय असं दिसून येतंय. यावरूनच आता शिंदेंची ताकद वाढणार का आणि ते फडणवीसांनाही पुरून उरणार का, याबद्दलच सविस्तर जाणून घेऊया. राज्यातील प्रमुख प्रकल्पांचा आढावा घेण्यासाठी मुख्यमंत्र्यांच्या वॉर रूम मधून आढावा घेतला जातो. मात्र आता eknath shinde यांनी याच धर्तीवर शिवसेनेकडे असलेल्या खात्यांच्या अंतर्गत येणाऱ्या प्रकल्पांचा आढावा घेण्यासाठी स्वतंत्र कोऑर्डिनेशन रूम स्थापन केली आहे. eknath shinde यांचं हे पाऊल devendra fadnavis यांच्यासाठी शह असल्याचं मानलं जातंय. मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधी कक्षाच्या कार्यानंतर उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी गरजू रुग्णांसाठी उपमुख्यमंत्री वैद्यकीय मदत कक्ष स्थापन केलाय. या माध्यमातून राज्यातील गरीब रुग्णांना अधिक प्रभावीपणे मदत दिली जाणार आहे. या कृतीमुळे शिंदे यांनी फडणवीसांच्या कार्यक्षेत्रात हस्तक्षेप केल्याची चर्चा आहे. eknath shinde यांच्या कोऑर्डिनेशन रूममुळे वैद्यकीय मदत कक्षाच्या निमित्तानं मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्यात वादाचा दुसरा अंक सुरू झाल्याची चर्चा आहे. गेल्या काही दिवसांमध्ये मंत्रिमंडळाच्या बैठका वगळता eknath shinde यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांनी बोलवलेल्या बहुतांश विभागाच्या बैठकांना दांडी मारली होती. फडणवीसांच्या उपस्थितीत झालेल्या अगदी स्वतःच्या विभागाच्या बैठकांनाही शिंदे हजर राहिले नव्हते. फडणवीस यांनी बोलावलेली शंभर दिवसांची आढावा बैठक असो किंवा अलीकडेच आयोजित करण्यात आलेली महापालिकांसंदर्भातील बैठक असो, eknath shinde हे कोणत्याही बैठकांना हजर नव्हते. त्यामुळे eknath shinde हे प्रचंड नाराज असल्याची चर्चा रंगली होती. पालघरचे पालकमंत्री गणेश नाईक यांनी ठाण्यामध्ये जनता दरबार सुरू केला.
त्या पाठोपाठ शिंदेंनी त्यांच्या मंत्र्यांच्या जनता दरबार सुरू केला. शिवसेनेचे नेते आणि उद्योग मंत्री उदय सामंत नवी मुंबईत जनता दरबार घेण्याची घोषणा केली होती. या जनता दरबाराच्या माध्यमातून शिंदे नवी मुंबईत नाईक यांना शह देत असल्याची चर्चा आहे. यामुळे शिंदे हे फडणवीसांवर दबाव टाकत त्यांच्यावर भारी पडत असल्याचं दिसून येतंय. महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री eknath shinde आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्यातील संबंधांवर विविध चर्चा होत आहेत. नवाब मलिक यांनी विधानसभेच्या निकालानंतर शरद पवार आणि eknath shinde यांच्यात काहीतरी सुरू असल्याचे संकेत दिले होते, ज्यामुळे राजकीय वर्तुळात उलथापालथ होण्याची शक्यता आता वर्तवली जाते. त्याचप्रमाणे राज्याचे उपमुख्यमंत्री आणि Shiv Sena मुख्य नेते eknath shinde यांना महादजी शिंदे पुरस्कार देऊन गौरविण्यात आलं. विशेष म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा आणि देशातील ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या हस्ते एकनाथ शिंदेंचा सत्कार करण्यात आला. या सोहळ्यात eknath shinde यांनी शरद पवारांचे तर शरद पवारांनी देखील एकनाथ शिंदेंचं कौतुक करत राजकीय वर्तुळात खळबळच उडवून दिली. याविषयी अनेक चर्चाही झाल्या, ज्या अजूनही सुरूच आहेत. या काही गोष्टींमुळे शिंदे फडणवीसांवर भारी पडतायत हे आता सिद्ध होतंय. या निमित्तानं शिंदे हे मुख्यमंत्री devendra fadnavis आणि भाजपावर दबाव टाकून राजकारण करतायत हे दिसून येतंय. शिंदे यांच्या हालचाली त्यांच्या वाढत्या राजकीय ताकदीचे संकेत देत आहेत, ज्यामुळे आगामी निवडणुकीत Mahayuti तील घटक पक्षांच्या रणनीतीवर परिणाम होऊ शकतो. मुंबईतील शिवसेनेची ताकद मोठ्या प्रमाणात आहे. त्याचा अर्थात मुंबईकर हे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मतं देतात की शिंदे सेनेच्या मावळ्यांना मतं देतात हे पाहणं महत्त्वाचं ठरतंय. पण एकंदरीतच शिंदे ऍक्शन मोडमध्ये आल्यानं मुंबईमध्ये भाजपचं कमळ फुलणार की शिंदेंचा धनुष्यबाण चालणार याविषयी उत्सुकता आहे. याविषयी तुम्हाला काय वाटतं? एकंदरीतच शिंदे हे त्यांच्या शिवसेनेची ताकद वाढवण्याबरोबरच फडणवीसांच्या विरोधातही ताकद वाढवत आहेत का? शरद पवारांचा शिंदेंना आतून पाठिंबा असेल तर? कारण शरद पवारांनी शिंदेंचा सत्कार केल्यानं महाविकास आघाडीत सुद्धा पवारांनी असं करायला नको होतं असे सूर आता उमटतायत. उद्धव ठाकरेंनी तर आधीच महानगरपालिका निवडणुका स्वबळावर लढणार असल्याचं ठरवूनच टाकलंय. तसंच Mahayuti आणि महाविकास आघाडी यांच्यातील सर्वच पक्ष या निवडणुका स्वबळावर लढवणार आहेत. याच पार्श्वभूमीवर शिंदे हे भाजपपेक्षा वरचढ ठरू शकतात. जर त्यांना आतून शरद पवारांचा पाठिंबा मिळाला तर महाराष्ट्राचं अख्खं राजकारणच फिरू शकतंय. हे तुम्हाला पटतंय का? याविषयीची तुमची मतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.